नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. sqaaf मानके भरण्याकरिता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या संदर्भात एक paripatrak जारी करण्यात आलेलं आहे. तर केव्हापर्यंत ही मुदतवाढ दिलेली आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दिनांक 28/3/2025 रोजी हे paripatrak जारी करण्यात आलेलं आहे. प्रति संचालक शिक्षण संचालनालय पुणे, सहसंचालक उपसंचालक शिक्षण विभाग सर्व, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व. विषयामध्ये काय दिलं आहे बघा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा sqaaf बाबतची माहिती लिंकमध्ये भरण्यास मुदतवाढ देण्याबाबत संदर्भ देण्यात आलेला आहे. उपरोक्त संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या दिलेल्या वेबसाईटवर sqaaf tab दिलेल्या नावाने स्वयंमूल्यांकनासाठीची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर बघा, याची मुदत काय आहे, तर संदर्भ क्रमांक 3 नुसार दिनांक 31/3/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तथापि आजतागायत 100% शाळांची स्वयंमूल्यांकनाची प्रक्रिया पूर्ण झालेली दिसून येत नाही आहे. त्यामुळे शाळांचे स्वयंमूल्यांकन होण्याकरिता दिनांक 10/4/2025 पर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी आपल्या विभागातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे स्वयंमूल्यांकन नोंदणी व पूर्तता विहित कालावधीत 100% होईल याची दक्षता घ्यावी. तर दिनांक 10/4/2025 पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. राहुल रेखावार यांच्या सहीनिशी हे paripatrak जारी करण्यात आलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कशी वाटली आपणाला ही माहिती? माहिती आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.